नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं मी स्वागत करते. आज आपण थालपीठाचं पीठ बनवणार आहोत, तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागते ते आपण पाहूयात. हे पहा, या वाटीने मी सर्व मोजून घेतलेलं आहे. ज्वारी तीन वाटी, बाजरी तीन वाटी, तांदूळ तीन वाटी आणि एक वाटी गहू. आता या धान्यांच्या निम्म हरभरे किंवा हरभऱ्याची डाळ दीड वाटी. आपण उडदाची डाळ घेतलेली आहे, याच्या जागेवर तुम्ही उडीद अख्खा घेतला तरी पण चालेल. उडीद आणि उडदाची डाळ हे दोन्ही या दोन्हीपैकी एक घेतलं तरी पण चालेल. ही आपण दीड वाटी घेतलेली आहे. धने घेतलेले दीड वाटी. आता आपण हे सर्व भाजून घेणार आहोत. अगोदर आपण ज्वारी भाजून घेऊयात आणि हे सर्व ना छोटा मोठा गॅस करत भाजायचं, एकदम मंद गॅसवरती नाही भाजायचं. धान्य कडक असतं त्याच्यामुळे लवकर भाजलं जात नाही. अगोदर फुल गॅसवरती भाजायचं आणि भाजत आलं की नंतर मग मंद गॅसवरती भाजायचं, म्हणजे ते आतून सुद्धा व्यवस्थित भाजलं जाईल. ज्वारी आता आपली छान भाजून पण झालेली आहे. सहा ते सात मिनिट फुल गॅसवरती, नंतर मग मंद गॅसवरती आपण ज्वारी भाजून घेतलेली आहे. परातीत वगैरे असं सपाट भांड्यात हे थंड करायला आपण ओतून घेऊयात. आपण बाजरी भाजून घेऊयात. हे पहा, बाजरी सुद्धा आपण छोटा मोठा गॅस करत छान भाजून घेतलेली आहे. आता मी हे थंड करायला ठेवत आहे. आपण तांदूळ भाजून घेऊयात. गॅस मोठाच केलेला आहे. मोठा गॅस असला की सतत असा हलवत राहायचं, नाहीतर मग खाली तळाला पण चिटकून बसतात धान्य.
पाच ते सहा मिनिट आपण फुल गॅसवरती भाजून घेतलेलं आहे. आता मंद गॅसवरती मी तांदूळ भाजून घेत आहे. हे पहा, तांदूळ सुद्धा आपले छान भाजून झालेले आहेत. ते आता आपण काढून घेऊयात आणि थंड करू. गहू भाजून घेऊयात. सर्व धान्य आपण एकाच प्रोसेसनी भाजून घेऊ. अगोदर मोठा गॅस, नंतर मग मीडियम गॅसवरती. गहू सुद्धा आपले छान भाजून झालेले आहेत. आता तुम्ही म्हणताल हे ओळखायचं कसं, आता थोडं असलं की पटकन भाजून होईल, जास्त क्वांटिटीमध्ये असल्यावरती काय करायचं, तर अगोदर फुल गॅसवरती सर्व धान्य भाजून घ्यायचं. फुल गॅसवर असले की नंतर मग असं सतत हलवत राहायचं आहे धान्य. सहा ते सात मिनिट भाजत आलं त्याचा सुवास पण छान सुटत राहतो. त्याच्यानंतर मग गॅस बारीक करून <clears throat> एक दोन ते तीन मिनटं मग धान्य असं पुन्हा परतून घ्यायचं. मी गॅस बंद करते. गहू आपले छान परतून झालेले आहेत. आपण हरभऱ्याची डाळ परतून घेऊयात. धान्यांपेक्षा फुल गॅसवरती डाळी लगेच करपल्या जातात, त्याच्यामुळं थोडंसं काळजी घेऊनच हे सर्व परतून घ्यायचं. मी सुरुवातीला फुल गॅसवरती सतत हलवत राहत आहे हे डाळ. हे पहा, डाळ सुद्धा आपली छान भाजून झालेली आहे. ती आता आपण काढून घेऊयात. आपण उडदाची डाळ भाजून घेऊ. उडदाची डाळ सुद्धा सुरुवातीला फुल गॅसवरती दोन ते तीन मिनिट असे सतत हलवत भाजून घ्यायची. त्याच्यानंतर मग मंद गॅसवरती भाजून घ्यायची, म्हणजे आतमधून पण डाळ छान भाजली जाते. डाळी आणि धान्य सर्व एकाच प्रोसेसने आपण भाजून घेत आहोत. हे पहा, उडदाची डाळ सुद्धा आपली छान भाजून झालेली आहे. ती आता आपण काढून घेऊयात. आता आपण धने परतून घेऊयात.
धने आपण एक ते दोन मिनिट फुल गॅसवरती आणि एक मिनिट मंद गॅसवरती छान परतून घेतलेला आहे. सुवासही छान सुटलेला आहे. आता आपण हे काढून घेऊयात. हे पहा, आपली आता थालपीठाची भाजणी तयार झालेली आहे. आता आपण ही गिरणीतून दळून आणणार आहोत. थालपीठाचे पीठ आपण भरून आणलेलं आहे. वाटीच्या प्रमाणात आपण जेवढं धान्य घेतलं होतं त्याच्यामध्ये दोन किलो पीठ तयार झालेलं आहे. आता यापुढील जो व्हिडिओ असेल त्याच्यामध्ये आपण थालपीठ बनवणार आहोत, तो सुद्धा व्हिडिओ पाहायला विसरू नका. माझा हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.